नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर येथे अवकालेले चौदाशे चाळीस क्विंटल, जास्तीत दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे सत्तर रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर येथे अवकालेले दोनशे सव्वीस क्विंटल, जास्तीत दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती माजलगाव बीड येथे अवकालेले तीन हजार आठशे पासष्ट क्विंटल, जास्तीत दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती पुसद यवतमाळ येथे अवकालेले अकराशे पंच्याऐंशी क्विंटल, जास्तीत दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे वीस रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा येथे अवकालेले चार हजार क्विंटल, जास्तीत दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे दहा रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे नाय नायगाव येथे अवकालेले शंभर क्विंटल, जास्तीत दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती तुळजापूर येथे अवकालेले दोन हजार आठशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर सर्वसाधारण दर दो चार हजार दोनशे रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर येथे अवकालेले दोनशे चोपन्न क्विंटल, जास्तीत दर चार हजार दोनशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर येथे अवकालेले चार हजार आठशे अठ्ठेचाळीस हजार एकशे सत्तर क्विंटल, जास्तीत दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार.